आशा वर्करच्या आणि गटप्रवर्तकांच्या या दीड महिन्यापासून सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी माझ्यासोबत आलेले शिक्षक मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सुधाकर अडबाले सर, दुसरे पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले अमरावती विभागातील आमदार आमचे लिंगाडे साहेब, आमचे आमच्याच मतदारसंघातील नेहमी कामगारांच्या प्रश्नासाठी लढा देणारे विनोदराव जोडगेजी आणि गावितजी, सर्व माझ्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या माझ्या भगिनी आणि उपस्थित सर्व आपण, खरं तर मला इतकं दुःख होतं या सगळ्यांचं की माणसाच्या सरकार म्हणून काही संवेदनशीलता आहे की नाही, काही संवेदना आहेत की नाही, ज्यांच्याकडे एकीकडे महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी आणि भाषण केले जातात आणि दुसरीकडे मात्र स्वतःच्या हक्कासाठी महिला उन्हातानात घरदार सोडून, मुलं बाळं सोडून, कुटुंब सोडून आपलं आयुष्य सुखरूप किमान चार दिवस जे काही सेवा आम्ही करतो त्या सेवेतून थोडा तरी आम्हाला जगण्यासाठी आधार मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन करतात आणि त्यामध्ये यांच्या संवेदना कुठेच दिसत नाही. तर हे मला वाटतं की शब्दाला मर्यादा नसतात, पण इतकंही गेंड्याची कातडी जाड असावी असं सरकारने वागू नये अशी माझी नेहमीची भूमिका राहिली आणि ते मला दिसते आहे. माणूस सत्ता ही बदलत असते, सत्ता ही काही परमनंट नसते, सर्वोच्च नसते. सत्तेचा मुकुट घालून काही कोणी जन्मापासून मरणापर्यंत शेवटपर्यंत जगत नसतो, पण जी संधी मिळाली त्यावेळेस त्या संधीतून लोकांच्या आयुष्याचं किमान आपण सोनं करावं किंवा लोकांच्या आयुष्य आपल्यामुळे काही सुखमय होईल अशी आशा नक्कीच आपण त्या पदावर असणाऱ्या लोकांना, त्या लोकांची इच्छा असली पाहिजे, इच्छाशक्ती असली पाहिजे. मी ज्यावेळेस पहिल्यांदा प्रश्न मांडला त्यावेळेस अजितदादांनी सोमवारला प्रश्न उपस्थित केला, त्यावेळेस अजितदादांनी उभं राहून सांगितलं की आम्ही त्यांनी पण झुकायला पाहिजे. अरे सत्ताधाऱ्यांनी नेहमी नम्र वागायला पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी जनतेपुढे झुकायला पाहिजेत, लोकांना झुकवण्याची गरज पडली नाही पाहिजे. पण इतकी गरमी आणि इतक्या उर्मी या भाषणातून त्यांच्या उत्तरातून मला दिसली की हे खरं तर ज्यांना संवेदना नाही, जे ज्यांच्यामुळे जे उभे होतात, ज्या पदावर पोहोचतात त्यांनाच लात मारणारी जर विचार असतील तर त्यांच्याकडून अपेक्षा किती ठेवावी आणि कशा ठेवाव्यात. पण मी तुम्हाला एक विश्वास सांगेन, मी त्या दिवशी प्रश्न उपस्थित केला, मला वाटतं की शुक्रवारी सकाळी दहा वाजता एक डेप्युटेशन आपलं काम आहे, तुम्हाला मी बोलवेल आणि मी मुख्यमंत्री आणि त्या वित्तमंत्र्यांच्याकडे मी आज वेळ घेईल. आज तर ते तिघे गेले आहेत त्या यवतमाळला गेलेले आहे आणि हाऊस अजूनही सुरू आहे. यांचा आज मांडून काय उपयोग होणार नाही, पण उद्याला हा प्रश्न मांडून मी वेळ घेईल आणि तुम्हाला बोलवेल की तुम्हाला सोपं काम आहे. ठीक आहे, तुमची मागणी काही असेल, पण आज आठ हजार रुपयाचा प्रस्ताव तयार आहे, सात हजार, सात आणि गटप्रवर्तकांना दहा आणि आशा वर्करला सात हजार, तर कॅबिनेटची नोट तयार आहे. कॅबिनेट पुढे तुम्हाला लाखो करोडो रुपये उधळायसाठी वेळ आहे. काय आनंदाचा शिधा कोणी मागितला होता? पण त्या शंभर रुपयामध्ये जबरदस्तीनं, कारण ठेकेदाराचा पोट भरायसाठी. आता दिवाळीला देतात, दसऱ्याला देतात, प्रत्येक जयंतीला देतात. तीन हजार कोटी रुपये या नालायकांनी स्वतःच्या ठेकेदाराच्या पैसे कमवायसाठी घातले. इतक्या हरामखोर वृत्ती. आता शब्द यापेक्षाही कठीण वापरू शकतो. आग होते माणसाची. आम्ही गडचिरोली सारख्या जिल्ह्यातून मोठे झालेले कार्यकर्ते आहोत. काय परिस्थितीतून आम्ही आलो, आज विरोधी पक्ष नेता जरी असलो तरी तुम्हाला काय करणार आहेस? जे गरिबी राजाच्या पोटी राजा जन्मतो त्याला गरिबाच्या व्यथा कळत नाही, पण गरिबीतून ज्या वेळेस माणूस मोठा होतो त्या वेदना कधीही संपत नाही, त्या नेहमी हृदयात असतात. आम्ही त्या परिस्थितीतून आलेलो आहोत. अरे नेहमी म्हणत असतो मी, काट्यात रुतला की त्याच्या वेदना रुततो त्यालाच कळतात. बारीक बघणाऱ्याला वाटतं की एवढूसा काटा आहे, पण त्या काट्याच्या वेदना किती असतात ज्याच्या पायात रुततो त्यालाच कळतात. ज्यांनी सातत्यानं कधी काटाही पाहिला नाही त्याला त्या वेदना कळत नाही. म्हणून तुमच्या वेदनाची जाणीव मला न समजणे इतका मी त्याच परिस्थितीतून आलो आहे आणि ती वेदना मी हृदयात साठवून तो प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमीच काम करत असतो. तुम्हाला माहित आहे विनोदरावला, जिथे आंदोलन होईल त्या ठिकाणी पोहोचण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहिला. न्याय देण्याची माझी नेहमी भूमिका राहिली. मागच्या वेळेस कोविडमध्ये तुम्ही सगळ्यांनी कठीण कामात प्रश्न केला. मी मंत्री होतो, माझ्या जिल्ह्यामध्ये खनिज निधीमधून मी माझ्या बहिणीला या संकटामध्ये काहीतरी आधार दिला पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिला मंत्री मी की त्या खनिज निधीमधून माझ्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि आशा गटवर्तकांना मदत करण्याचं काम चंद्रपूर महानगरपालिकेतला विषय असेल तोही विषय आपण सगळ्यांनी विनोद भाऊंनी मागे लागल्यानंतर जिथे जिथे गरज पडली, आज कशा परिस्थितीत तुम्ही फिरता, पुरा गाव खरं तर महिलांना, खेड्यातल्या महिलांना पहिल्यांदा आधार कोणाचा वाटत असेल तर तो माझ्या आशा वर्करचा वाटतो. आणि या सगळ्यामध्ये तिच्या वेदनाला पहिल्यांदा वेदना कमी करण्याचं काम करणारे तुम्ही. अरे गरीब भागातील शेता खेड्यापाड्यातील महिलांच्या वेदना या नालायक लोकांना काय माहित आहेत? आम्ही म्हणतात आम्ही आम्ही रिक्षा चालवत होतो, कोणी म्हणते की रिक्षा चालवताना मुख्यमंत्री झालो. अरे रिक्षा चालवताना मुख्यमंत्री झाला असतात तर रिक्षा ओढणाऱ्याच्या घामाची कदर म्हणजे माझ्या आशा वर्करच्या मेहनतीचा फळ तुम्हाला दिसला असता, त्याचे कष्ट तुम्हाला दिसले असते, पण तुम्ही तुम्हाला दिसत.